नमस्कार.
आम्ही संघर्ष ॲग्रोच्या माध्यमातून आज खुपगाव या ठिकाणी तीस अकरा दोन हजार वीसला तुमच्या शेतामध्ये आहे.
हो.
मागील वर्षी तुम्ही चण्यापासून संघर्ष ॲग्रोच्या औषधाची वापरणी चालू केली, बरोबर?
वापर. हो.
त्यावरती तुम्हाला रिझल्ट आला होता का?
रिझल्ट आला ना त्याच्यावर.
ओके, म्हणून तुम्ही यावर्षी समजा तुरीवरती आणि बाकी पिकांवरती वापरण्याची, म्हणजे लॉकडाऊनमुळे आपण बाकी पिकांवरती वापरणार होतो, दुर्दैवाने यावर्षी लॉकडाऊन आलं कोविडमुळे आपण तो म्हणजे अमरावती जिल्ह्यात हे गाव असल्यामुळे आम्हाला येता नाही आलं.
यावर्षी तुरीवर केलं. वापरलं. हा, वापरले नाही. हो. हो.
बरं, आता तुम्ही तुरीवरती पूर्ण औषध वापरलं आपलं, तीन फवारण्या झाल्या, आता तिसरी फवारणी होऊन किती दिवस झाले?
वापरलं. हो.
पाच दिवस.
पाच दिवस झाले. हो.
तर दर आता तुमच्याकडे आधी तुम्ही तुरी घ्यायचे, आज आपण हे दहा फुटावरची तूर पाहतोय आणि सिंगल तास आहे महत्वाचं, तर याच्यामध्ये तुम्हाला फुलांची संख्या किंवा अजून काय बदल वाटते तर हे आमच्या या शेतकऱ्यांना सांगा.
हो. हो. हो, नाही नाही, फुलाची संख्या जास्त आहे आणि शेंग कडी जास्त लवकर होऊन राहिली याच्यात. हो.
अच्छा, मग आणि आपण पाहू शकतो म्हणजे बऱ्याचदा काय होते की काही एखादी झाड दाखवते, हे जे गुचका आहे जनरली एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हे छोटी जर हे फुल चल म्हणजे आठ, दहा फुलातल्या आपल्याकडं आठ ते सहाच्या दरम्यान काय म्हणजे बहुतांशी सहा ते आठचे गुचकेदारपणा आहेत.
हो हो. आता हो हो, हे गुच्छ. सात. ते धरली. आठ. हो, आठ ते दहा सरासरी आहे. आहे.
म्हणजे नक्कीच हे प्रमाण आधी तुम्हाला दिसत होतं का असं?
नाही नाही, हे यावर्षीच या औषधाचाच फरक आहे सगळं.
आता आपण फुलाची अवस्था पण पाहतोय की एकदम गुचकेदार, म्हणजे ज्या शेवळ्याची लांबी जी आहे ह्या लांबीमध्ये पण आपल्याला हा जो फरक दिसत आहे, ही याची हाईट वाढली, बरोबर आहे की नाही?
हो. हो, काही जास्त आहे ना बाकी औषधात. हो.
आणि भरीव आपला, तर नक्की हे जे आम्ही शेतकऱ्यांना जे काही औषधं पुरवतो आणि मार्गदर्शन देतो हे योग्य आहे की अयोग्य?
हो. हो. नाही, योग्यच आहे ना, योग्यच आहे.
आज शेतकऱ्याच्या धुऱ्यापर्यंत कोणत्या कंपनीला वेळ नाही आहे.
हो. वेळ नाही आहे.
आतापर्यंत माझ्या मते मी सु मी पर्सनली स्वतः किंवा आमचे हे जे सगळे लोक आहे हे तीनदा तुमच्या शेतापर्यंत येऊन गेले.
हो. आले गेले. हो.
मागील वर्षी पण औषध, आणि आम्ही तुम्हाला घरी औषध देतो की पीक पाहून देत असतो?
नाही नाही, वा वावरात शेतीत पीक देतात.
अच्छा, हे चांदूरचं काम आहे आमचे अजमेरे मामा सांभाळतात, तुम्हीही काही लोकांना दिलं, आता ज्या लोकांना दिलं ते समाधानी आहेत, समाधानी आहेत.
हो हो. ते समाधानी आहे ना सध्या, सध्या समाधानी आहे.
तर नक्कीच तुरी म्हणा किंवा आता आपण चण्याला देतो, तर हे सगळ्या पिकांमध्ये तुम्ही केलेल्या पद्धतीपेक्षा आणि आपण दिलेल्या औषधात बदल आहे की सारखेच आहे?
त्यांना दिलं. हो. बदल आहे ना, बदल आहे ना.
आणि खूप काही महाग पडतो का?
नाही नाही, खूप महागही नाही.
म्हणजे जनरली काय होतं की बऱ्याचशा कंपन्या काम करतात शेतीमध्ये, आमचाही तोच हेतू आहे की शेतकऱ्याला कमीत कमी याच्यामध्ये आणि बदल काहीतरी त्याला बदल दिसला पाहिजे.
हो.
तर हे नक्कीच शेतकऱ्यांसाठी औषध कामाचं आहे, कामाचं आहे.
बरोबर आहे ना. कामाचं आहे ना, औषध कामाचं आहे.
म्हणजे तुम्ही किती पर्सेंट द्याल औषधाला या?
हां, शंभर टक्के.
शंभर टक्के. तर नक्की आपण तिकडली हलकी ज्याच्या पक्की झालेली तूर आहे ती पण बघ बघून घेऊ, म्हणजे नाहीतर काय होते.
हो. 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 हो.
आता हे जसं एक सिंग अंतर जे झाडामध्ये आहे आपण पाहू शकतो, हे सिंगल दोन झाड आहे एकाच ठिकाणी, अं, नक्कीच अंतर असलं तर झाड चांगलं बनतं.
हो. हो. अंतरच पाहिजे, अंतराशिवाय जम जमतच नाही झाड. दाटी झाडाला जमतच नाही ना.
आता इथे पाहू शकतो थोडा जमिनीचा जसा जसा फरक आहे, इकडं शेंगांची संख्या वाढली हलक्या आणि वेट आल्यामुळे खाली आली आपली तूर.
हो. हो. वाढले आहे. खाली आली ते.
आणि आणि हे अंतर किती आहे?
दहा फूट अंतर आहे ना.
दहा फुटाचं अंतर, म्हणजे दहा फूट आपलं पॅक झालं समजा.
हो, दहा बाय दीड फूट पॅक झालं. हो.
आणि जमिनीचा स- जर स्तर म्हटलं आपण तर एक पांढ पांढरीमध्ये पैकी आपली येतो, बरोबर आहे.
हो, पांढऱ्या चुनखडीचं आहे. हं.
चुनखडीची जमीन आहे.
हो
आता पाहू शकता आपण इथं गुचक्यामध्ये शेंगांचं प्रमाण,
हो, दाटच आहे ना.
म्हणजे एकंदरीत पूर्ण प्लॉट आपला याच पद्धतीचा आहे.
हो हो, याच पद्धतीचं आहे.
तर नक्कीच शेतकऱ्याने विषमुक्त शेतीकडे वाटचाल केली पाहिजे आणि चांगल्यात चांगल्या मार्गदर्शनामध्ये कुठेतरी एक शेती केली पाहिजे की जेणेकरून खर्च कमी होईल आणि दोन उत्पन्न शेतकऱ्याच्या श- शेतामध्ये म्हणजे घरापर्यंत चांगला येईल, म्हणजे श- कृषी केंद्रवाल्यांचे पैसे वेळेवर जाईल, सगळ्या गोष्टी त्याच्या वेळेवरती होईल.
खरं वाटचाल केली पाहिजे. हो, खर्च.
धन्यवाद.
हो.